नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण करंट अफेअर या विषयातील टॉप हंड्रेड अतिसंभाव्य प्रश्नांचा संच पाहणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी हा व्हिडिओ उपयुक्त असणार आहे, त्यामुळे स्टार्ट टू एंडपर्यंत व्हिडिओ जरूर पहा. सो आपला प्रश्न आहे की I P एलमध्ये एका डावात सर्वाधिक बावीस षटकार मारण्याचा विक्रम करणारा संघ कोणता आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सनरायझर्स हैदराबाद. कामाचा आठवडा चार दिवसांचा करणारा आशिया खंडातील पहिला देश ठरलेला आहे सिंगापूर. भारताने पहिल्यांदाच कोणत्या देशाला ब्रह्मोस क्षेपणास्त्राची निर्यात केलेली आहे? सो याचं उत्तर आहे फिलिपाईन्सला. भारतात सर्वाधिक उत्पन्न मिळवणारं राज्य कोणतं ठरलेलं आहे? सो उत्तर आहे आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये देशाच्या सेवा निर्यातीत किती टक्के वाढ झालेली आहे? सो उत्तर आहे चार पॉईंट चार टक्के, म्हणजे तीनशे एकोणचाळीस पॉईंट बे बासष्ट अब्ज डॉलर्स. भारताच्या आयातीत किती टक्के घट झालेली आहे? सो भारताच्या आयातीत चार पॉईंट आठ टक्क्यांनी घट झालेली आहे. पिकांच्या नोंदणीसाठी केंद्र सरकार कोणता प्रकल्प राबवणार आहे? सो उत्तर आहे डिजिटल पीक सर्वेक्षण पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस पासून. जी सेव्हन गटाच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं इटली या ठिकाणी. बी पाय कोलंब हे अंतराळ मिशन कोणत्या दोन देशांचं संयुक्त मिशन आहे? सो बी पाय कोलंब हे मिशन युरोप आणि जपानचं संयुक्त मिशन आहे आणि हे मिशन आहे बुध ग्रहाचा अभ्यास करण्यासाठी. युद्धात एक्सपो वायुमंडलीय क्षेपणा क्षेपणास्त्राचा वापर केलेला देश आहे इस्रायल हा देश. हिंदू पद्धतीत विवाह करण्यासाठी कन्यादानाची आवश्यकता नाही असा निर्णय देणारे उच्च न्यायालय कोणते आहे? सो याचं उत्तर आहे अलाहाबाद उच्च न्यायालय. स्लोवाकिया देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झालेली आहे पीटर पेलेग्रिनी यांची. L G B T Q समुदायासाठी भारत सरकारने कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली आहे? सो याचं उत्तर आहे राजीव गौबा. I am एफच्या व्यवस्थापकीय संचालकपदी पुन्हा निवड झालेली आहे क्रिस्टलिना जॉर्जिया यांची. I am एफचा मिनिंग आहे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, ज्याला मराठीमध्ये आंतरराष्ट्रीय नाणेनिधी असेही म्हणतात. भारतात कोणत्या राज्यात परमवीर चक्र उद्यानाचं उद्घाटन करण्यात आलं? सो उत्तर आहे तामिळनाडू या ठिकाणी. नॅशनल सिक्युरिटी गार्ड म्हणजे एन एस जीच्या प्रमुखपदी निवड झालेली आहे नलिन प्रभात यांची. केंद्रीय निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी युथ आयकॉन म्हणून कोणाची निवड केलेली आहे? तर उत्तर आहे आयुष्यमान खुराना. सिंगापूर देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे लॉरेन्स वोंग यांची. जागतिक बँकेच्या आर्थिक सल्लागार पॅनलमध्ये समावेश झालेले भारतीय आहेत राकेश मोहन. I P एलमध्ये कोणी सात हजार पाचशे धावा करणारा पहिला फलंदाज ठरलेला आहे? सो याचं उत्तर आहे विराट कोहली.
सागर सन्मान वरुण पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर उत्तर आहे धीरेंद्र कुमार सन्याल. सागरी क्षेत्रातील योगदानाबद्दल हा पुरस्कार दिला जातो. I P एलमध्ये शंभर झेल घेणारा रोहित शर्मा हा कितवा क्षेत्ररक्षक ठरलेला आहे? सो याचं उत्तर आहे तिसरा. पॅरिस ऑलिम्पिक ज्युरीमध्ये समावेश होणारी पहिली भारतीय महिला ठरलेली आहे बिल्किस मीर. मार्स दोन नावाचे ए आय तंत्रज्ञान असलेले विमान कोणत्या देशाचे आहे? सो मार्स दोन नावाचे ए आय तंत्रज्ञान असलेले विमान आहे इस्रायल या देशाचे. जगातील सर्वाधिक बिझी असलेल्या टॉप टेन विमानतळामध्ये भारतातील कोणत्या विमानतळाचा समावेश होतो? उत्तर आहे इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा कोठे पार पडल्या आहेत? राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धा पार पडलेल्या आहे श्रीलंकेतील धर्मशाला येथे. I P एलमध्ये जॉस बटलरने सर्वाधिक शतके झळकावण्या झळकावणाऱ्या क्रमवारीत कुठे तो पोहोचलेला आहे, कोणत्या क्रमांकावर पोहोचलेला आहे? तर उत्तर आहे दुसऱ्या क्रमांकावरती. पहिल्या क्रमांकावरती आहे विराट कोहली. विराट कोहलीने तब्बल जे आहेत आठ शतकं I P एलमध्ये केलेली आहेत. सेनेगल देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झालेली आहे बसिरो डिओमाये यांची. टेनिस एकेरी स्पर्धेच्या जागतिक क्रमवारीत अग्रस्थानी असलेला कोणता खेळाडू सर्वात वयस्कर पुरुष क्रिकेटपटू ठरला आहे? तर याचं उत्तर आहे नोवाक जोकोविच. तो तब्बल चारशे वीस आठवडे अव्वल स्थानावर आहे. रॉजर फेडररचा तीनशे दहा आठवड्याचा विक्रम जो आहे त्याने मोडलेला आहे. सोळाव्या वित्त आयोगाच्या सदस्यपदी नियुक्ती झालेली आहे मनोज पांडा यांची. निरंजन राज्याध्यक्ष यांच्या जागी मनोज पांडा यांची सदस्यपदी सोळाव्या वित्त आयोगाच्या नियुक्ती झालेली आहे. कोणत्या देशाच्या संशोधकांनी जगातील सर्वात मोठा कॅमेरा तयार केला आहे? सो उत्तर आहे अमेरिका. भारताने कोणत्या देशाकडून इग्ला एस हवाई संरक्षण प्रणाली खरेदी केलेली आहे? सो भारताने रशियाकडून जे आहे इग्ला एस हवाई संरक्षण प्रणाली खरेदी केलेली आहे. नुकतेच निधन झालेले पीटर हिग्स यांना कोणत्या क्षेत्रातील नोबेल पारितोषिक मिळालं होतं? सो उत्तर आहे भौतिकशास्त्र. दोन हजार तेरा साली भौतिकशास्त्रातील नोबेल पारितोषिक त्यांना मिळालं होतं. झिम्बाब्वेने कोणत्या नावाने नवीन चलन लॉन्च केले आहे? सो याचं उत्तर आहे झिग नावाने जे आहे झिम्बाब्वेने नवीन चलन लॉन्च केले आहे. फिफाने जाहीर केलेल्या क्रमवारीत भारतीय फुटबॉल संघाचे स्थान कितवे आहे? सो उत्तर आहे एकशे एकवीसवे स्थान आहे आणि प्रथम क्रमांकावरती आहे अर्जेंटिना. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये भारतातील सर्वात मोठं बंदर ठरलेलं आहे ओडिसा राज्यातील पारादीप बंदर. आशियाई बॅडमिंटन अजिंक्य अजिंक्यपद स्पर्धा कोणत्या देशातील निंगबो येथे सुरू होत आहे? सो उत्तर आहे चीन. विप्रो उद्योग समूहाच्या सीईओ पदी नियुक्ती झालेली आहे श्रीनिवास पालिया यांची.
दीनानाथ मंगेशकर स्मृती प्रतिष्ठानचा दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाकोणाला जाहीर झालेला आहे किंवा प्राप्त झालेला आहे? सो लता मंगेशकर पुरस्कार जाहीर झालेला आहे अमिताभ बच्चन यांना. नाट्य, चित्रपट, मालिका क्षेत्रातील योगदानाबद्दल दीनानाथ मंगेशकर पुरस्कार मिळालेला आहे अशोक सराफ यांना. संगीत क्षेत्रातील योगदानाबद्दल दीनानाथ मंगेशकर पुरस्कार मिळालेला आहे ए आर रेहमान यांना. त्याच्यानंतर नाट्य क्षेत्रातील योगदानाबद्दल दीनानाथ मंगेशकर पुरस्कार मिळालेला आहे आपले जे मराठी ॲक्टर आहेत अतुल परचुरे यांना. आणि अभिनय क्षेत्रातील योगदानाबद्दल दीनानाथ मंगेशकर पुरस्कार मिळालेला आहे पद्मिनी कोल्हापुरे यांना. एकाच सामन्यात I P एलमध्ये शतक, विकेट आणि झेल घेणारा पहिला क्रिकेटपटू ठरलेला आहे सुनील नरीन. भारताच्या वरिष्ठ राष्ट्रीय महिला हॉकी संघाच्या प्रशिक्षकपदी निवड झालेली आहे हरेंद्र सिंग यांची. हॉकी इंडियाच्या वतीने देण्यात येणारा मेजर ध्यानचंद जीवनगौरव पुरस्कार दोन हजार तेवीस चोवीस जाहीर झालेला आहे अशोक कुमार यांना. हवाई भारतीय हवाई दलाचा गगनशक्ती दोन हजार चोवीस हा लष्करी सराव आयोजित करण्यात आला होता जैसलमेरला. जैसलमेर कुठे आहे तर ते आहे राजस्थान या ठिकाणी. आणि एक ते दहा एप्रिल दोन हजार चोवीस या दरम्यान हा हवाई दलाचा जो गगनशक्ती लष्करी सराव आहे हा आयोजित करण्यात आला होता. कोणता संघ हा टी ट्वेंटी सामन्यात सर्वाधिक विजय मिळवणारा संघ ठरलेला आहे? सो याचं उत्तर आहे मुंबई इंडियन्स. मुंबई इंडियन्सने तब्बल एकशे पन्नास सामने जे आहेत जिंकलेले आहेत. इंदिरा ॲप नुकतेच लॉन्च करण्यात आले, ते कशाशी संबंधित आहे? सो हे जे इंदिरा ॲप आहे हे ॲप हवामानाशी संबंधित आहे. स्वदेशी बनावटीच्या man portable anti tank guided मिसाईलची यशस्वी चाचणी केलेली आहे डी आर डी ओने. क्यू एस रँकिंगनुसार कोणते विद्यापीठ भारतातील सर्वोत्कृष्ट विद्यापीठ ठरलेलं आहे? तर ते आहे जे एन यू विद्यापीठ, नवी दिल्ली. डब्ल्यू एच ओ म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन हेपॅटायटिस अहवाल दोन हजार चोवीस नुसार हेपॅटायटिस रुग्णाच्या बाबतीत भारत जगात कितव्या क्रमांकावरती आहे? तर याचं उत्तर आहे दुसऱ्या क्रमांकावरती आणि प्रथम क्रमांकावरती आहे चीन. कुवेत देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे अहमद अब्दुल्ला अल अहमद अल सबा यांची. अमेरिकन डॉलरच्या तुलनेत भारतीय रुपयाने किती निच्चांकी पातळी गाठलेली आहे? सो याचं उत्तर आहे त्र्याऐंशी पॉईंट सत्तावन्न रुपये. म्हणजे एक डॉलर एक डॉलरला आपल्याला भेटणार आहे त्र्याऐंशी पॉईंट सत्तावन्न रुपये, एवढी निच्चांक भारतीय रुपयाने गाठलेली आहे. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सहा चेंडूंवरती सहा षटकार मारणारा नेपाळी खेळाडू कोण आहे? सो याचं उत्तर आहे दीपेंद्र सिंह एरी आणि असा पराक्रम करणारा तो तिसरा खेळाडू ठरलेला आहे. ई ग्राम स्वराजमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील कोणत्या ग्रामपंचायतीने प्रथम येण्याचा बहुमान मिळवलेला आहे? सो उत्तर आहे मोरेवाडी ग्रामपंचायत. एअर इंडियाने ग्लोबल एअरपोर्ट ऑपरेशनच्या प्रमुखपदी नियुक्ती केलेली आहे जयराम शनमुगन यांची.
ग्लोबल फॉरेस्ट वॉचच्या मते भारतात सर्वाधिक वृक्षांचे नुकसान झालेलं राज्य आहे आसाम हे राज्य. I P एलमध्ये तीन हजार धावांचा टप्पा पार करणारा सर्वात युवा फलंदाज ठरलेला आहे शुभमन गिल. टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये पाचशे षटकार ठोकणारा जगातील पाचवा फलंदाज ठरलेला आहे विराट कोहली. भारताची युपीआय पेमेंट प्रणाली आतापर्यंत किती देशांनी स्वीकारली आहे? सो भारताची युपीआय पेमेंट प्रणाली आतापर्यंत बारा देशांनी स्वीकारली आहे. संयुक्त राष्ट्र लोकसंख्या निधीच्या अहवालानुसार भारताची लोकसंख्या किती किती कोटींवर पोहोचली आहे? सो उत्तर आहे एकशे चव्वेचाळीस कोटी. भारताचे पंधरा ते चौसष्ट वयोगटातील लोकसंख्येचे प्रमाण किती राहिलेलं आहे? तर ते आहे अडुसष्ट टक्के. आणि भारतातील शून्य ते चौदा वयोगटातील लोकसंख्येचं प्रमाण ठरलेलं आहे चोवीस टक्के संयुक्त राष्ट्र लोकसंख्या निधीच्या अहवालानुसार. देशाच्या खाद्यतेलाच्या आयातीत नोव्हेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस दरम्यान झालेली घट किती होती? तर ती होती सतरा टक्के, म्हणजे अठ्ठावन्न लाख तीस हजार टन एवढी जी आहे आयात देशाच्या खाद्यतेलाची झालेली आहे आणि ही घट आहे सतरा टक्के. सायबर क्राईम इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये प्रथम स्थानावरील देश आहे रशिया हा देश आणि यामध्ये भारत हा दहाव्या क्रमांकावरती होता किंवा आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा एक वाहन एक फास्ट एक फास्टॅग नियम देशभरात लागू कधीपासून करण्यात आलेला आहे? सो याचं उत्तर आहे एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून एक वाहन एक फास्टॅग नियम देशभरात लागू करण्यात आला. देशाचा परकीय चलन साठा किती अब्ज डॉलरवर पोहोचलेला आहे? सो उत्तर आहे सहाशे अठ्ठेचाळीस पॉईंट छप्पन्न अब्ज dollar. Hurun global unicorn unicorn index दोन हजार चोवीस नुसार प्रथम क्रमांकावरील देश आहे अमेरिका. अमेरिकेमध्ये जे आहे सगळ्यात जास्त युनिकॉर्न कंपनीज आहेत आणि भारत याच्यामध्ये ठरलेला आहे तिसरा. मुंबईमध्ये आरबीआयचा कितवा स्थापना दिन साजरा करण्यात आला? सो उत्तर आहे नव्वदावा आणि याचं उद्घाटन केलेलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. पॅरिस ऑलिम्पिकसाठी निवड झालेल्या भारताच्या पथक प्रमुख पदावरून कोणी माघार घेतली आहे? सो उत्तर आहे मेरी कोम यांनी. युएई मध्ये चोवीस तासात सर्वाधिक किती मिमी पाऊस झालेला आहे? सो उत्तर आहे एकशे चव्वेचाळीस मिमी. आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं होतं किर्गिस्तान या ठिकाणी अकरा ते सोळा एप्रिल या दरम्यान. अंगारा ए फाईव्ह रॉकेट कोणत्या देशाने लॉन्च केले आहे? सो उत्तर आहे रशिया या देशाने.
उत्तर प्रदेश या राज्यातील पहिला ग्लास स्काय वॉक पूल बनवण्यात आलेला आहे चित्रकूट या ठिकाणी आणि याची लांबी आहे पंचवीस मीटर. आणि इथे लक्षात ठेवायचं आहे की हा जो पहिला ग्लास स्काय वॉल पूल आहे हा उत्तर प्रदेश राज्यातील पहिला पूल आहे. साखर उत्पादनात सलग तिसऱ्यांदा देशात अव्वल राज्य आलेलं आहे आपलं राज्य महाराष्ट्र राज्य. एकशे एकशे नऊ मेट्रिक टनहून अधिक जे आहे या ह्याच्यामध्ये जे आहे साखर उत्पादन झालेलं आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचं. इस्रायलने इराण विरुद्ध सुरू असलेल्या युद्धाला काय नाव दिलेलं आहे? सो उत्तर आहे ऑपरेशन आयरन शील्ड. अंतरिक्ष विज्ञानाच्या योगदानाबद्दल आर्यभट्ट पुरस्कार दोन हजार चोवीस हा जाहीर झालेला आहे पी सुबाराव सुब्बाराव यांना. नायजेरियाने मेंदू ज्वराविरुद्ध जगातील पहिली लस विकसित केलेली आहे, तिचं नाव काय आहे? सो या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे M E N five C V. Olympic स्पर्धेत रोईंग खेळामध्ये पात्रता मिळवणारा पहिला भारतीय खेळाडू ठरलेला आहे बलराज पनवर. I P एलमध्ये दोनशे पन्नास सामने खेळणारा रोहित शर्मा शर्मा कितवा खेळ क्रिकेटपटू ठरला आहे? याचं उत्तर आहे दुसरा. प्रथम क्रमांकावरती आहे महेंद्रसिंग दोन धोनी, त्याने जे आहे दोनशे छप्पन सामने खेळलेले आहेत. प्रेस अँड इन्फॉर्मेशन ब्युरोच्या महास प्रधान महासंचालकपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? सो याचं उत्तर आहे शेफाली सरन यांची. दसलिक दोन हजार चोवीस युद्ध सराव कोणत्या देशादरम्यान होत आहे? सो याचं उत्तर आहे भारत आणि उझबेकिस्तान. पंधरा ते अठ्ठावीस एप्रिल या दरम्यान हा युद्ध सराव जो आहे आयोजित झाला होता. लक्षद्वीपमध्ये शाखा उघडणारी पहिली खाजगी भारतीय बँक ठरलेली आहे H D F C bank. भारतातील मुलांना ट्रेनिंग आणि नोकरी देण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेलं पोर्टल आहे स्वयं प्लस. आंतरराष्ट्रीय नार्कोटिक्स कंट्रोल बोर्डच्या सदस्यपदी निवड झालेली आहे जगजीत पवाडिया यांची. आशियाई विकास बँकेने दोन हजार पंचवीस सव्वीस साठी भारताचा जी डी पी वाढीचा दर किती टक्के राहण्याचा अंदाज वर्तवला आहे? सो याचं उत्तर आहे सात पॉईंट दोन टक्के. I P एलमध्ये दोन वेळा पाच विकेट घेणारा चौथा फलंदाज ठरलेला आहे जसप्रीत बुमराह. भारतात आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये यू पी I व्यवहारामधील मागील वर्षाच्या तुलनेत किती टक्के वाढ झालेली आहे? सो यू पी I व्यवहारामध्ये मागील वर्षाच्या तुलनेत या वर्षी छप्पन्न टक्क्यांनी वाढ झालेली आहे, म्हणजे एकशे एकतीस अब्ज एवढी संख्या झालेली आहे. काँगोच्या पहिल्या महिला पंतप्रधानपदी निवड झालेली व्यक्ती आहे जुडिश सुमिनवा तुलुका. अमेरिकन सर्जन असोसिएशनने मानद फेलोशिपने सन्मानित केलेलं आहे डॉक्टर रघुराम पिल्लरी सेट्टी यांना. कोणत्या देशाची अंतराळ संस्था चंद्रावर चाल चालणारी कार बनवणार आहे? सो याचं उत्तर आहे अमेरिकेची नासा ही अंतराळ संस्था.
भारतीय तटरक्षक दलाने कोणत्या राज्यात तटरक्षक दलाच्या जलीय केंद्राचं उद्घाटन केलेलं आहे? तर उत्तर आहे तामिळनाडू या राज्यामध्ये. जागतिक आरोग्य दिन दोन हजार चोवीसची थीम काय आहे? सो याचं उत्तर आहे माय हेल्थ अँड my rights. भारताच्या कोणत्या I I टीमध्ये कर्करोगावरील कार टी सेल या उपचार प्रणालीचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे? सो उत्तर आहे I I T Mumbai. आणि हे जे कार टी सेल ही उपचार प्रणाली आहे ही राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते याचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. सुविधा पोर्टल कोणी सुरू केलेलं आहे? सो सुविधा पोर्टल सुरू केलेलं आहे भारतीय निवडणूक आयोगाने. भारताचे पहिले tri service common defence station कोणत्या ठिकाणी होणार आहे? सो याचं उत्तर आहे मुंबई या ठिकाणी. एशिया सोसायटी इंडियाच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे संगीता जिंदल यांची. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारतातून रत्ने आणि दागिन्यांच्या निर्यातीत किती टक्के घट झालेली आहे? सो याचं उत्तर आहे बारा पॉईंट सतरा टक्के. एकूण जे आहे दोन पॉईंट पासष्ट लाख कोटींची निर्यात जी आहे भारतातून रत्न आणि दागिन्यांची झालेली आहे आणि ती बारा पॉईंट सतरा टक्क्यांनी जी आहे घटलेली आहे. आय बीच्या विशेष निर्देशकपदी निवड झालेली आहे सपना तिवारी यांची. सो अशा प्रकारे जो आहे आपला आजचा व्हिडिओ संपलेला आहे. आमचा कॉन्टेंट आवडला असल्यास प्लीज आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.